नमस्कार, मी विकास मिरगणे. VikasNama या डिजिटल प्लॅटफॉर्ममध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण चर्चा करतोय शिवसेनेचे नेते उपनेते विजय नाहटा यांच्याबाबत. खरं तर बंडखोरी केल्यानंतर त्यांचा पक्षप्रवेश दोन दिवसापूर्वी पक्षप्रवेश झालेला आहे आणि विजय नाहटा यांच्या पक्षप्रवेशामुळे शिंदेच्या शिवसेनेमध्ये एक पुन्हा एकदा जे भक्कमपणा आहे तो निर्माण झाला होता. कारण विजय नाहटा पक्षातून बाहेर पडले किंवा बंडखोरी केल्यानंतर एक अस्तित्वाची लढाई जी आहे बेलापूर मतदारसंघात झाली होती. जरी किशोर पाटकरांकडे जिल्हा प्रमुखांची विभागाची जबाबदारी देण्यात आली असली तरी किशोर पाटकर हे बिल्डर लॉबीतले आहेत, त्यामुळे ते संघटन कौशल्य कसे सांभाळते हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. कारण विजय नाहटा अनेक वर्षे बेलापूर मतदारसंघात काम केलेलं आहे. बेलापूर मतदारसंघात त्यांना सगळ्या प्रश्नाची जाणीव निर्माण झाली. एक I S अधिकारी होते, पालिकेचे आयुक्त होते, त्यामुळे विजय नाहटा यांच्या रूपाने शिंदेच्या शिवसेनेत बेलापूर मतदारसंघामध्ये एक ज्या पद्धतीने आपण बघितलं एक भक्कमपणा निर्माण होऊ शकतो. कारण विजय नाहटा यांच्याकडे नेटवर्क आहे, काम करण्याची पद्धत आहे आणि फॉलोअप करण्याची पद्धत आहे. एक I S अधिकारी आहे, कुठपर्यंत काय झालंय काय झालंय याची त्यांना पूर्ण माहिती असते आणि ते पाठपुरावा करत पण असतात. अशामुळे शिवसेनेचे उपनेते विजय नाहटा यांच्या पक्षामुळे पक्षप्रवेशामुळे एक शिंदेच्या शिवसेनेला एक मजबूतीपणा येणार आहे. कारण आपण येणाऱ्या निवडणुका आहेत, बेलापूर मतदारसंघात जरी ते बंडखोरी बंडखोरी केली असली तरी ज्या पद्धतीने अनेक वर्ष त्यांनी शिंदेच्या शिवसेनेत अर्थात शिवसेनेत असल्यामुळे त्यांनी एक पक्षाला जिवंतपणा करण्याचं काम एक बेलापूर मतदारसंघात विजय नाहटा एक समीकरण आहे. पुन्हा एकदा त्यांच्या पक्षप्रवेशामुळे हा जर आपण विचार केला पक्षाला मोठा फायदा होऊ शकतो. जरी आता शिंदेच्या शिवसेनेत त्यांचं पुनर्वसन काय करणार हाही महत्त्वाचा मुद्दा आहे. उपनेते ऑलरेडी ते आधी होते, आताही त्यांना दिले, त्यामुळे त्यांना येत्या काळामध्ये महामंडळाला वर्णी लागते का हे पाहता पाहणं खूप महत्त्वाचं ठरणार आहे. कारण आपण जर विचार केला की विजय नाहटा जर पक्षात नसते, किशोर पाटकरांना तेवढं नेटवर्क किंवा तेवढं ही धुरा जी सांभाळता आली नसती. कारण जे बेलापूर मतदारसंघाचे कार्यकर्ते ते विजय नाहटा यांना मानणारे आणि त्यांच्या मुळेच बेलापूर मतदारसंघाची राजकीय ताकद ही वाढली ही महत्त्वाचं आहे. कारण त्यांचेच कार्यकर्ते जे आहेत ते बेलापूर मतदारसंघात, त्यामुळे किशोर पाटकर जरी जिल्हा प्रमुख झाला असते त्यांच्या फार त्यांना तेवढं ऐकले नसते किंवा किशोर पाटकर एक बिल्डर लॉबीमध्ये असल्यामुळे तेवढं संघटन कौशल्य त्यांना पोहोचवता आलं नसतं. आणि त्यामुळे के याच्यामुळे जर आपण बघितलं विजय नाहटांच्या पक्षप्रवेशामुळे एक ज्या पद्धतीने भविष्यामध्ये महापालिकेचं राजकारण होईल ते शिंदेच्या शिवसेनेसाठी फायदेशीर होईल. त्यामुळे नाहटा हे नाईकांना लढू शकतात, मंदा म्हात्रेंना लढू शकतात आणि I S अधिकारी कुठले मुद्दे मांडावे हे त्यांना कल्पना माहीत आहे, कल्पना मुद्दे महत्त्वाचे आहेत. त्यामुळे अनुषंगाने जर आपण चर्चा करतोय त्यामुळे विजय नाहटा यांच्या पक्षप्रवेशामुळे शिंदेच्या शिवसेनेला एक मोठी उभारणी जी आहे येत्या काळामध्ये आपल्याला दिसून येणार आहे.